नमस्कार, मी प्रियंका. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीने. महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढणाऱ्या लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर लव्ह जिहाद व फसवणूक, बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली आहे. ही समिती राज्यातील सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद, फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण यावर उपाययोजना सुचवून कायद्याचा मसुदा तयार करणार आहे. त्यामुळे लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करणारं महाराष्ट्र हे देशातील 10वं राज्य ठरणार आहे. महाराष्ट्र सरकारने लव्ह जिहाद विरोधात एक विशेष समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून याबाबत कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आज माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री लोढा यांनी या निर्णयाचं स्वागत करत राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं स्पष्ट केलंय. सरकारच्या या निर्णयामुळे फसवणुकीच्या घटनांना आळा बसेल आणि महिलांचे रक्षण करण्यासाठी अधिक कठोर उपाययोजना आखल्या जातील असं देखील ते म्हणाले.
लव जिहाद हा देशाचा एक, मुंबईचा एक सत्य आहे. मी तुम्हाला फक्त नाव सांगतो यांची, जे ते मागच्या एक वर्षामध्ये झालेले 5 केस, मोठे केस. श्रद्धा वालकर, आफताब अमीनने त्याने दिल्लीमध्ये मर्डर केला, 56 तुकडे केले. रुपाली चंदन शिवे, इक्बाल शेख त्याने तिथे आपल्या चेंबूरमध्ये मर्डर केला. पूनम क्षीरसागर, निजाम खान याने मर्डर केला. यशस्वी शिंदे, दाऊद शेख उरणमध्ये राहत होती, त्याने मर्डर केला. मलाडमध्ये राहत होती सोनम शुक्ला, त्याने मदत केला साहिब अन्सारीने. हा मर्डर कोणाने केले सर्व नाम आपला कळला आहे, कोणाचे झाले ते पण कळलं आहे. तरी पण ते रईस शेख जसे माणूस सांगता की लव जिहाद जैसा काही नाही, असा कसा चालणार आहे? हा लव जिहादची कमिटी महाराष्ट्राची संस्कृतीची रक्षा करतील, महाराष्ट्राच्या मुलीची रक्षा करतील आणि सर्वांच्या मनामध्ये एक सुरक्षाचा भाव देतील.
बातमी आहे पुण्यातून. पुणे येथील धानोरीतील कलवड येथे ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण करण्यासाठी प्रोत्साहित करून एका 32 वर्षीय महिलेला घरामध्ये डांबून ठेवलं होतं. बंदुकीचा धाक दाखवून तिच्यावर दोघांनी सामूहिक बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या अत्याचारामध्ये मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देखील दिली गेली होती. या प्रकरणाविरोधात दापोडी येथील शीतळादेवी चौक दापोडी गावठाण परिसरात 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता समस्त हिंदू समाजाच्या वतीने विविध हिंदू संघटनांनी निषेध आंदोलन केले. धर्मांतर विरोधात हिंदू म्हणत सर्वसामान्य हिंदू व सर्व हिंदुत्ववादी संघटना एकत्र आल्या होत्या. याच पास्टरने याआधी अनेक हिंदू महिलांवर बलात्कार केलाय. त्या पास्टरवर 2023 साली बलात्कार व 2017 साली बाल तस्करीचा गुन्हा देखील दाखल झालाय.
अशा राक्षसी प्रवृत्तीला वेळीच रोखणं गरजेचं आहे. हे पास्टर, ब्रदर, फादर सारखी ख्रिस्ती धर्मप्रसारक मंडळी आपल्या हिंदू धर्मातील भोळ्या भाबड्या गरजू लोकांना फसवून त्यांचं धर्मांतरण करतायत. हे थांबलं पाहिजे. त्यामुळेच यावेळी हिंदूंवर होणारे अत्याचार थांबावेत, धर्मांतर बंदी कायदा त्वरित लागू करावा, बलात्कार केलेल्या दोघांना फाशी व्हावी अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. आंदोलनात विविध हिंदू संघटना आज निषेध आंदोलनात सहभागी होत्या. संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि सामाजिक कार्यकर्ते शिरीष महाराज मोरे यांच्या निधनानंतर आज राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मोरे कुटुंबियांची भेट घेतली आणि शिरीष महाराजांना श्रद्धांजली देखील अर्पण केली. महाराजांच्या आकस्मिक जाण्याने केवळ मोरे कुटुंब नव्हे तर संपूर्ण वारकरी संप्रदाय आणि हिंदू समाजाचं मोठं नुकसान झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. तसेच मोरे कुटुंबियांना संपूर्ण सहकार्याचं आश्वासन देखील दिलंय. विशेषतः महाराजांच्या लहान भगिनींना नोकरी, व्यवसाय आणि विवाहासाठी आवश्यक मदत करण्याची जबाबदारी देखील त्यांनी स्वीकारली आहे. बातमी येते मलकापूरमधून. मलकापूरमध्ये 15 शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या गंजांना मध्यरात्री अज्ञातांनी आग लावली आणि तेथून ते फरार झालेत. या घटनेमुळे शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी पोलिसांकडून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. याआधीही अशा घटना घडल्या असून अद्याप कुठलीही ठोस कारवाई झाली नाही असा आरोप शेतकरी करतायत. शेतीसाठी घेतलेले कर्ज, मजुरांचे पैसे, मुलांचे शिक्षण आणि संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह यावरच शेतकरी अवलंबून असतात. आता हाताशी काहीच उरले नाही अशी व्यथा शेतकऱ्यांनी मांडली आहे. दरम्यान मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे API Karunashil Tayde यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पुढील तपास सुरू आहे.
आज मलकापूर येथील घिरणी ह्या शिवारामध्ये अनेकांच्या शेतामध्ये या ठिकाणी त्यांच्या शेताचा मालाला आग लावलेली आहे, त्यांच्या ढिगाला आग लावलेली आहे, त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. 12 ते 13 या ठिकाणी शेतामध्ये आग लावलेली आहे, प्रत्येकाचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपल्या मागे तुम्ही पाहू शकता, माझ्या मागे शेतकरी आहे ज्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांचं काय नुकसान झालं आहे आणि ही घटना किती वाजता झालेली आहे. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
कुठं आहे तुमचं शेत? कुठं आहे?
आमचं शेत हे इथं मलकापूर शिवारमध्ये शेत आहे. आमच्या तुरीच्या कुटराला सगळं गंजीला आग लावलेली आहे आणि आमच्या जे ढोरा चारायला म्हणजे ढोरायला चारा म्हणजे आमचा चारा सगळा जळून खाक झालेला आहे. याच्यावर पोलीस प्रशासन आणि या आमच्या गावातून बरेच वेळा रिपोर्ट गेले, परंतु यावर पोलीस प्रशासनाने कोणीच काहीच हरकत घेऊन नाही राहिलं.
काय नुकसान झालं तुमचं?
माझी कुटी, हरभऱ्याची कुटी होती, 6-7 टाल्या, ती कुटी जळली सगळी पूर्ण.
किती वाजता झालं हे सगळं?
तर रात्री 12 ते 12:30 पर्यंत झालं ते.
आतापर्यंत याच्या अगोदरही अशा घटना घडलेल्या आहे का?
खूप घटना घडल्या, पण पोलीस स्टेशन काहीच करत नाही.
हे बा आमच्या वावरामध्ये कणसाई सहित मका होता, तो चेटून दिला आणि कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, हरभऱ्याले भाव नाही. आणि तुम्ही सांगा मग आता हे असं जर केलं तर कसं होईल? आणि पोलिसांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
आमच्या शेतामध्ये लोक नुकसान करून राहिले. सोयाबीनची गंजी आमची पेटवली, कमी 30 पोतीची गंजी पेटवली.
रात्री मध्यम तरी बी 12 ते 1 या दरम्यान पेटवली आहे. आता आम्ही म्हणजे कावलं आम्ही काय करायचं आम्हाला सुचत नाही. याच्यावरती पोलिसांनी काही ना काही कारवाई करावी आणि इतर लोकांचे मक्याचे गण, तुरीचे गण आणि कुटार हे पूर्ण जंगलातलं आज रात्री पेटवण्यात आलं. याच्यावर काही ना काही पोलीसवाल्यांना कारवाई करावी ही आमची शेतकऱ्याची विनंती आहे.
ही नासाडी बघा किती झालेली आहे, आपल्याला दिसतच आहे ती नासाडी. गेले 2 वर्षापासून सतत हे सातत्याने या बेलाड घिरणी या शिवारामध्ये कोणाचा मका, कोणाचे कुटी, कोणाचं तुरीचं कुटार, कोणाचं हरभऱ्याचं कुटार, कोणाची सोयाबीनची गंजी, कोणाची हरभऱ्याची गंजी, हे सातत्याने 2 वर्ष झाले कोणी ना कोणी पेटवत आहे.
तर या ठिकाणी हे लक्षात येत आहे की ह्या शेतकऱ्यांचं दरवेळीच शेतमालाचं नुकसान होतं आणि त्यांच्या मालाला आग लावलं जातं, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली जाते पण त्यांना न्याय मिळत नाही. अशा प्रकारची भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी मांडलेली आहे. मी अनिल कुमार गोठी, Sudarshan न्यूज, मलकापूर.
पुढची बातमी येते नागपूरमधून. नागपूर शहराचे खासदार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून परत एकदा एक अभिनव आनंद नागपुरांना मिळणार आहे. प्रत्यक्ष प्रयागराज येथील त्रिवेणी संगमातले पाणी नागपूर शहरात आले असून या महाकुंभाचं स्वागत नागपूरवासी आनंदाने करताना दिसत आहेत. 2 दिवसाच्या भरगच्च कार्यक्रमाने नागपूरकर अप्रत्यक्षपणे महाकुंभाचं आयोजन नागपुरात अनुभवणार आहेत. नागपूरकरांना मिळणार पवित्र कुंभस्नानाची ही अनुभूती 15 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते आरती होणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची विशेष उपस्थिती असणार आहे. भव्य महाकुंभ प्रयाग योगचं इथे आयोजन करण्यात आलंय. बातमी येते संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये जिहादी शेख इरफान शेख पाशाने एका हिंदू महिला नर्सला लव्ह जिहादच्या कटात अडकवलं आणि तिची निर्घृण हत्या केली. मृतदेह स्वतःच्या शेतात बांधलेल्या खोलीत पुरला. पोलिसांनी आरोपी जिहादीला अटक केली असून जालना येथील हिंदू महिला नर्स मोनिका छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयात काम करायची. नोकरीमुळे ती दररोज जालना येथून बसने संभाजीनगरला येत असे आणि जालना बसस्थानकावर तिची स्कूटर पार्क करत असे. जालन्याच्या बसस्थानकाच्या पार्किंगची देखभाल करणाऱ्या जिहादी शेख इरफान शेख पाशाने प्रथम या हिंदू महिला नर्सला लव्ह जिहादच्या कटात अडकवलं. नंतर गेल्या 1 वर्षापासून तिचे जबरदस्तीने शारीरिक शोषण केले आणि नंतर तिचा खून करून जिहादी शेख इरफान शेख पाशाने लासूर रेल्वे स्थानकाजवळील त्याच्याच शेतात बांधलेल्या खोलीत मृतदेह गाडला. 6 फेब्रुवारी रोजी जालन्यातून संभाजीनगर येथे ड्युटीवर गेलेली हिंदू नर्स मोनिका रात्री उशिरापर्यंत जालन्यात पोहोचली नाही. त्यानंतर तिच्या आईने पोलिसांकडे जाऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा आढळून आलं की आरोपी शेख इरफान शेख पाशा मोनिकाला त्याच्या शेतात घेऊन गेला होता. पोलिसांनी आरोपी जिहादीला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. जिहादीने या हिंदू नर्स महिलेची हत्या करून तिला त्याच्याच शेतातील खोलीत पुरलं होतं. जालना पोलिसांनी आरोपी जिहादीला अटक केली आहे आणि पुढील तपास पोलीस करतायत.
Congress चे माजी जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया आज राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांच्या समर्थकांसह जालन्यातील परतूर येथे जेथलियांचा प्रवेश झालाय. विधानसभा निवडणुकीमध्ये जेथलिया यांनी Congress मध्ये बंडखोरी करून अपक्ष परतूर विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळे Congress पक्षाने त्यांच्यावर कारवाई देखील केलेली आहे. दरम्यान सुरेश कुमार जेथलिया हे परतूर विधानसभा मतदारसंघाचा Congress चा प्रमुख चेहरा म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी त्यांच्या शेकडो समर्थकांसह राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठी राजकीय घडामोड. माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना निवडणुकीत जोरदार टक्कर देणारे सुरेश बनकर पुन्हा भाजपमध्ये परतणार आहेत. काही महिन्यांपूर्वी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करून त्यांनी सिल्लोडमध्ये राजकीय ताकद निर्माण केली होती. मात्र त्यांच्या पुनरागमनामुळे उद्धव ठाकरे गटाची स्थिती आता पुन्हा कमजोर झाली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत बनकर यांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे सिल्लोडच्या राजकारणाला नवी कलाटणी देखील मिळण्याचं नागरिक सांगतात. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan मराठी.